नमस्कार. चवीचा अचूक स्वाद म्हणजे Leena's Swadisht Recipe. Leena's Swadisht रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आता हिवाळ्याचा सीझन चालू झाला आहे, तर छान आपले केशरी गाजर येतात, वाटाणे येतात, वाटाण्याच्या शेंगा येतात ओल्या, त्याच्यामुळे आणि भाजीपाला खूपच छान ताजा ताजा असतो. म्हणजे म्हणजे काय म्हणतात ते, भाजीपाल्याची तर दिवाळीच असते म्हटलं तरी चालेल. खूपच सुंदर असतात भाज्या सगळ्या, ताज्या ताज्या आणि छान मिळतात आणि स्वस्त पण असतात. तर मेन म्हणजे गाजर आणि वाटाण्याचा सीझन आहे, तर आपण आज gajarachi bhaji बघणार आहोत कशी करायची ते. चला त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. गाजर घ्यायचे, वाटाणे घ्यायचे, ते शेंगा सोलून वाटाणे काढले त्याच्यातले, मीठ घ्यायचे, तेल, जिरं मोहरी, हळद, तिखट आणि कोथिंबीर. आता आपण हे गाजर आहे त्याच्यावरचं साल काढून घेऊया आणि बारीक चिरून घेऊया. अशा प्रकारे सगळे गाजरांची साल काढून घ्यायची आणि बारीक चिरून घ्यायची. अशा प्रकारे आपण सगळी गाजराची ही वरची सालं काढून घेतली. आता आपण कापूया. अशा प्रकारे आपण त्याच्या छान फोडी करून घ्यायच्या. अशा प्रकारे आपण सगळे गाजर कापून घेऊ. अशा प्रकारे आपले गाजर कापून झालेत. आता आपण गॅस पेटवून कढई तापायला ठेवूया. कढईमध्ये तेल टाकू. तेल तापलं की आता जिरं मोहरी टाकू. हळद टाकायची. मोहरी तडतडली, आता आपण वाटाणे टाकून घेऊया. वाटाणे थोडे तेलात फ्राय करू. आता गाजर टाकूया.
वेगवेगळ्या प्रकारे गाजर खाल्ल्याने कंटाळा पण येत नाही आणि आपण हे खाल्लंच पाहिजे, कारण की हे आपल्याला पोषक आहे. याच्याने आपले डोळ्यांसाठी चांगलं असतं. त्याच्यामुळे आपण वेगवेगळ्या पद्धतीने कोशिंबीर भाजी, गाजराचा हलवा, नंतर सूप करतो आपण, त्याच्यामध्ये सगळ्याच्यात असं टाकून खाल्लं पाहिजे. त्याच्यावरती झाकण ठेवून वाफ आणू. आता भाजी कितपत शिजली ते आपण झाकण काढून बघूया. आता एकदा आपण छान खालीवर चाळून देऊया. आणि आता भाजीमध्ये मीठ टाकूया. आपण मीठ आता का बरं टाकलं, पहिल्यांदा तेलावरती भाजी छान फ्राय झाली की मग ती वेगळीच चव लागते. मीठ टाकल्यानंतर थोडंसं पाणी सुटतंच भाजीला, त्याच्यामुळे मग ते जे तेलावरती फ्राय व्हायची जी प्रोसेस असते ती वेगळीच असते, त्याच्याने छान चव लागते. आता आपण त्याच्यावरती झाकण ठेवूया वाफ येण्यासाठी. आता आपण भाजी कितपत शिजली आहे, आता आपण भाजी कितपत शिजली आहे ते झाकण काढून बघूया. आधी आपण तिखट का नाही टाकलं, तर जर तिखट टाकलं असतं तर ते खाली जळून गेलं असतं, म्हणून नाही टाकलं. आता आपण याच्यात तिखट टाकू आणि एक वाफ आणू. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाका.
तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडीशी साखर पण टाकू शकता त्याच्यात. गाजर हे ऑलरेडी गोड असतात, त्याच्यामुळे साखर टाकायची गरज नाही, पण काही जणांना चव आवडते ते टाकू शकतात. आता अजून एक वाफ काढू, झाकण ठेवून. आता आपण झाकण काढून बघूया भाजी किती शिजली आहे. हे बघा, आपली छान भाजी शिजली आहे आणि त्याचे वाटाण्याचा हिरवा रंग आणि गाजराचा नारंगी रंग याच्यामुळे किती सुंदर कलर दिसतोय, भारीच दिसतोय सगळं. अशा प्रकारे आपली gajarachi bhaji तयार झाली आहे. आता आपण मस्तपैकी कोथिंबीर टाकून घेऊया. मस्त गरमागरम वाफाळलेली भाजी आणि पोळी, वरण भात, छानच बेत आपला. अशा प्रकारे तुम्ही माझी ही रेसिपी घरी करून बघा आणि मला सांगा तुम्हाला आवडली की नाही, आणि तुम्ही कशी करतात gajarachi bhaji ते पण मला सांगा. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायचं विसरला असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. Bye bye. आता आपण परत भेटू वेगळ्या रेसिपीसाठी.